नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत. यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचाही समावेश आहे. पण पत्रक देऊनही या भेटीसाठी सत्ताधारी पक्षाचे कोणतेही नेते आणि पक्ष येणार नाहीयेत. मुंबईतील कोणत्याही मुद्रांक कार्यालयात आता दस्त नोंदणी करता येणार नाही. क्षेत्रीय मर्यादेची अट राज्य सरकारकडून रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. Kalyan मध्ये पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद पेटलाय. एका अमराठी किराणा दुकानदाराने मराठी महिलेकडून भाजी घेऊ नका असं आवाहन केल्याने तणाव वाढलाय. मनसे, शिवसेना आणि भाजपने या प्रकारचा तीव्र निषेध करत अमराठी दुकानदाराला समज दिली असून मराठी लोकांच्या कामात अडथळा न आणण्याचा इशारा दिलाय. मध्य रेल्वेची लोकल वाहतूक तांत्रिक बिघाडामुळे पुन्हा विस्कळीत झाली असून बदलापूर मुंबई मार्गावर सकाळी बिघाड झाल्याने लाखो चाकरमान्यांचे हाल झालेत. लोकल अर्धा ते पाऊण तास उशिराने धावत असल्याने प्रवाशांना कामावर पोहोचायला उशीर झालाय. पूरस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते उपलब्ध होणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे खड्डे किंवा उघड्या मेनहोलमध्ये पडून मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 6 लाख रुपये तर जखमींना दुखापतीचे स्वरूप आणि गांभीर्य पाहून 50,000 ते 2.5 लाख रुपयांची भरपाई देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. नाशिक शहरात सुरू असलेल्या पोलिसांच्या धडक मोहिमेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या राजकीय कार्यकर्त्यांवर पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली असून यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांचाही समावेश असल्याचं समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर नाशिक शहर भाजपने पक्षाची प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलाय. वसई विरार शहर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी दिवाळीच्या सणांच्या मुहूर्तावर 3640 कर्मचाऱ्यांना 22,000चा बोनस देण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तर यामध्ये पालिकेतील कायमस्वरूपी तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. Tuljabhavani Mandir आजपासून भाविकांसाठी पहाटे 1 वाजल्यापासून खुलं करण्यात आलंय. येणाऱ्या 31 ऑक्टोबरपर्यंत मंगळवार, शुक्रवार आणि रविवारी या गर्दीच्या दिवशी पहाटे 1 वाजता देवीचे चरण तीर्थ होईल. सकाळी 6 ते 10 दरम्यान अभिषेक होणार आहेत. तर अभिषेक पूजेदरम्यान दिले जाणारे देणगी दर्शन पास बंद करण्यात आले असल्याची माहिती मंदिर संस्थानकडून देण्यात आली आहे. Maharashtra ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री तसेच माजी कुस्तीपटू Murlidhar Mohol यांच्यात थेट सामना रंगणार आहे. 2 नोव्हेंबरला होणाऱ्या या निवडणुकीपूर्वीचं राजकीय वातावरण तापू लागलंय.
महिला विश्वकप एका रोमांचक टप्प्यावर येऊन ठेपला आहे. 14व्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने शेवटच्या षटकात 3 गडी राखून विजय मिळवलाय. या विजयाने आफ्रिकन संघाला एक उभारी मिळाली आहे, पण यासोबतच यजमान भारताला मोठा धक्का बसलाय. या निकालामुळे Team India पॉइंट्स टेबलमध्ये एक स्थान खाली घसरली आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.